नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 4 मंडळात अतिवृष्टी. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या 3 जिल्ह्यातील बहुतांश भागात सोमवारी सकाळपर्यंतच्या 24 तासात पावसाने तुरळक हलकी मध्यम तर काही ठिकाणी दमदार हजेरी लावली. शेतकऱ्यांना ठिबकसाठी 97,000 तर तुषार सिंचनासाठी 47,000 पर्यंत मिळणार अनुदान. राज्यात 15,000 पोलीस पदासाठी होणार भरती, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी. आमदारांना निधी मिळेना, 9 महिन्यापासून राज्यात विकास कामे ठप्प. देशात कापूस, सोयाबीन, तुरीकडे शेतकऱ्यांची पाठ, मक्याला मात्र पसंती. लाज असेल तर भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घ्या, उद्धव ठाकरे. पीक विमा भरपाई 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या योजनेचा 1.5 लाख तरुणांना लाभ. नागपूर जिल्ह्यात 70% बेकायदा बियाणाचा पुरवठा. राज्यात 5 वर्षात पक्के शेतरस्ते करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कापूस लागवड घटली 2.5 लाख हेक्टरने. बोगस खते कीटनाशकाच्या कारखान्यावर नागपुरात कृषीचा छापा. हिंगोली जिल्ह्यात यंदा 2025 जून महिन्यात वादळी वारे व पावसामुळे सर्व तालुक्यातील शेतीचे नुकसान झाले होते. शेती पिकाच्या नुकसानीपोटी 3 कोटी 60 लाख रुपये निधी आता मंजूर करण्यात आला आहे. शेततळ्यासाठी 2 लाखापर्यंत मिळणार अनुदान, शेतकऱ्यांसाठी सरकारची योजना. राज्यात पुढील 5 दिवस पावसाचा जोर वाढणार. एकनाथ शिंदे नाराज, रायगडाच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीत धुसफूस. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडीत वनप्राण्यांचा धुमाकूळ, शेतीचे नुकसान. सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक ऊसाची 80.91 कोटीची FRP थकीत. नागरिकत्वाचा पुरावा म्हणून आधार कार्ड स्वीकारता येणार नाही, सर्वोच्च न्यायालयाची महत्त्वाची टिप्पणी. येलदरी धरणात 88 जलसाठा, शेती, वीज निर्मिती आणि पाणी पुरवठ्याला संजीवनी. मत चोरी विरोधात विरोधक एकावटले, 300 खासदारांचा आयोगावर महामोर्चा. 49 वर्षात जायकवाडीत 10% गाळ साचला, 8% घटली साठवण क्षमता. जालना जिल्ह्यातील कुंभार पिंपळगाव इथे पीक विम्यासाठी गोदावरी नदीत शेतकऱ्यांचे आंदोलन, पीक विमा परतावा मिळेना, युवा संघर्ष समिती आक्रमक. भटक्या कुत्र्यांचा महाराष्ट्राला चावा, 30 लाख लचके तोडले, 6 वर्षाची आकडेवारी, देशभरात 2.75 कोटी लोकांना घेतला चावा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.